नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पासाठी उकडीचे मोदक. हे उकडीचे मोदक अगदी मऊसूत आणि त्याचबरोबर अगदी सारण भरलेलं. नवशिकाऊ असतात त्यांना कळी पाडता येत नाही, म्हणून कळी न पाडता आज आपण बनवूया उकडीचे मोदक. अगदी परफेक्ट तुमची उकडी होईल आणि त्याशिवाय कळी न पाडता मोदकही बनतील. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करायची. एखादी पॅन घ्यायचे तर आपण इथे सारण बनवणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचे अर्धा चमचा. त्यानंतर घ्यायचे दोन वाट्या असं खवलेलं खोबरं, अगदी छान असं खाऊन घ्या. आणि त्यानंतर ह्या तुपामध्ये तुम्ही त्याला थोडंसं अगदी एक दोन मिनटं त्याला थोडंसं परतून घ्यायचं. हवं असल्यास तुम्ही असं सुद्धा करू शकता. तर खो जर तुम्हाला परतायचं नसेल तर तुम्ही गूळ अगोदर वितळवा. तर गूळ लगेच वितळला गेला तर खोबरं आणि गुळाचं सारण पटकनही बनतं. पण आज मी तसं न करता तुम्हाला अशा पद्धतीने दाखवते. तर याप्रमाणे केलं तरीसुद्धा गूळ वितळला जातो. गूळ थोडा वितळला गेला की थोडासा ओलसर असा होतो. आणखीन त्याला जरासा आणखीन त्याला सुकवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा तो जवळ आला की त्यात वेलची पूड घालायची. पुन्हा एक दोन सेकंड असं परतून घ्यायचं आणि नंतर त्याला बाजूला ठेवून थंड करून घ्यायचं. आता इथे बघा तांदळाची इथे मी पीठ करून घेतलेले आहे. बरेच जण आंबेमोहर, इंद्रायणी अशा प्रकारचे तांदूळ अगदी छान वापरले जातात, पण इथे आम्हालाही मिळत नाही. जर तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही नक्की बनवा, सुवासिक असतात. आणि जर मिळत नसेल तर रेशनच्या तांदळाने अगदी काही प्रॉब्लेम होत नाही. रेशनचे तांदूळ घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याला अगदी एक दिवस पंख्याखाली ठेवायचं, गिरणीमध्ये किंवा घरघंटीमध्ये त्याला दळून घ्यायचं अशा प्रकारे बारीक. बघा छान असं आपलं पीठ रेडी होतं. आता उकड काढण्यासाठी परफेक्ट प्रमाण म्हणाल तर दोन वाटी तांदळाच्या पिठाला दोन वाटी पाणी अगदी बरोबर आहे. नाहीतर तुम्ही एक वाटी पाणी घेऊन एक वाटी दूध घेऊ शकता किंवा दीड वाटी पाणी घेऊन अर्धी वाटी दूध घेऊ शकता. अगदी पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्याच्याबरोबर घालायचं आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर घालायचं आहे जरासा अर्धा चमचाचं तूप. तूप, लोणी, तूप काहीही चालेल. त्यानंतर हे तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये घालून पटकन अशा प्रकारे एखादा कुठल्याही तुमच्याकडे अशा प्रकारे लाटणी वगैरे असेल त्याच्याने ढवळायचं. गॅस पटकन बंद करायची. बघा ते जवळ आलंय. आता झाकण लावून दहा मिनिटांनी ठेवून द्यायचं. इथे तोपर्यंत आपण स्टीमर रेडी करूया. मी ते कढई घेतले, त्याच्यामध्ये स्टँड ठेवायचा, त्याच्यावरती नंतर अशा प्रकारे जाळीचं तुमच्याकडे असेल ताट त्याप्रमाणे ठेवायचं. केळीचं पान असेल तर अगदी उत्तम आहे. जर केळीचं पान नसेल तर त्याच ताटाला तुम्ही तेल लावा किंवा एखादा कोणताही कपडा पातळसा ओलसर करून घालून त्याच्यावरती घालू शकता. आणि त्यानंतर तुम्ही हे ते केळ्याच्या पानावरती तेल वगैरे नाही लावलं तरी ते तुमचे मोदक चिकटणार नाही. आता हे सगळी आपली तयारी झाली की झाकण लावून याला बाजूला ठेवा. जेव्हा आपण मोदक बनवायला सुरुवात करायची तेव्हा गॅस लावायची, म्हणजे पाणी ते उकळलं जाईल. आता आपण पाहूया आपलं सारण जे आपण सॉरी सारण नाही, आपण जे पीठ ठेवलं होतं ते काय झालं, पीठ आपले छान झाले दहा मिनटं. तर त्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचे.
अशा प्रकारे काढल्यानंतर तुम्ही या ठिकाणी ग्लासने किंवा वाटीने त्याला अगदी चांगलं दाबून अशा करू शकता. त्याच्यामुळे काय होतं, अगदी ते मऊसूतही होतं आणि हाताला गरम सुद्धा चटके लागत नाही. पावभाजीच्या मॅशरने सुद्धा केलं तरी चालतं. आता बघा हे थंड झालंय थोडंसं, जास्त थंड नाही करायचं, कोमट असं झालं की पटकन आपण त्याला मळायला सुरुवात करायची. तुम्हाला अगोदर वाटेल की ते थोडंसं चिवट आहे, पण काही हरकत नाही. असं असं वाटलं की जरासा तेलाचा हात लावला तरी चालेल किंवा पाण्याचा हात जरी जरासा लावला तरी चालतं. अशा प्रकारे करता करता ते आपोआप थोडंसं जवळ येतं, छान असं मऊसूत असं आपलं हे पीठ रेडी होतं. हवं असलं तुम्ही त्याला तूप लावून ठेवू शकता तूप याच्यावरती. आता बघा आपलं हे पीठ रेडी झालंय आणि सारणही रेडी आहे. आता आपण बघा इथे कळी न पाडता करणारे म्हणून आपण घेतलेत आपण इथे साचे, अशा प्रकारचा प्लास्टिकचाही साचा मिळतो, तोही घेऊ शकता किंवा या प्रमाणे स्टीलचा असतो तोही घेऊ शकता. मी हा स्टीलचा जास्त प्रमाणात वापरते, मला हा जास्त आवडतो. बरेचसे मोदक मी बनवले, त्याचबरोबर हाताने कळीसुद्धा घेऊन बनवले. तो व्हिडिओ मी अगोदर सगळ्यात अगोदर बनवला होता, तो तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर एखादा पिठाचा आपण गोळा घ्यायचा थोडासा आणि नंतर थोडासा दाबून त्याच्या आतमध्ये भरायचा. आतमध्ये जास्त भरल्यानंतर बोट थोडंसं तूप लावायचं आणि अशा प्रकारे मधोमध घालून त्याला बाजूबाजूला अशा बोटाने दाबत दाबत अशा प्रकारे करायचं. म्हणजे त्यामुळे काय होतं, हलक्या हाताने करायचं, जास्त जोरात नाही, हलक्या हाताने करायचं. ते बाजूचं पीठ जे जास्त असेल ते वरती येतं. मग आता आपण सारण थोडंसं भरायचं आणि नंतर जे बाजूचं पीठ आहे त्याला आतमध्ये असं त्याला आपण वरती कव्हरसारखं करायचं, म्हणजे बंद करायचं. कधी कधी काय होतं, प्रत्येक वेळा काही आपण ते जे आपण पिठाचा गोळा टाकतो तो बरोबर तसाच वर जास्त होतोच असा नाही, कधी कधी कमी सुद्धा होऊ शकतो. तर त्यासाठी काय करायचं ते तुम्हाला मी सांगते. अगोदर पहा हे सगळं अगदी मोदक व्यवस्थित झालंय, साचा काढूनही दाखवते. छान असं अगदी कळी पडल्यासारखा अगदी सुरेख असा मोदक दिसतो. म्हणून बऱ्याच जणांना कळी काढायला अगदी खूप प्रॅक्टिस लागते, ते होत नसतं, इतका वेळही नसतो. बऱ्याचशा मुली अगदी जॉब करणाऱ्या असतात, त्यांनाही जमत नसतं. गणपती बाप्पा आले की तुम्ही अशा प्रकारे करा, म्हणजे तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने होईल. पुन्हा दुसऱ्या पद्धतीने बघा मी तुम्हाला सांगते, त्याच पद्धतीने फक्त तूप लावायचे, अशाच गोळा टाकायचा. पण हा जेव्हा आपण गोळा टाकतो पिठाचा तर कधी कधी आपण बरोबर टाकला, जास्त प्रमाणात टाकला तर ठीक आहे, पण जर कधी कमी झाला तर आपण काय करायचं, काही हरकत नाही. जर बाजूचं पीठ एखादी नाही राहिलं तर जरासं असेल तर ठीक आहे, नाही नसेल ना तर जरासा एखादा पिठाचा असा गोळा जरासा चपटासा करायचा, पोरीसारखा छोटासा, त्याच्या आतमध्ये त्याला घालायचा. म्हणजे तुमचं काही ते मोदक फाटणार सुद्धा नाहीये, अगदी व्यवस्थित असे होतात. आणि अशा प्रकारे आपण बनवले ना तर आपले कुठल्याही या पिठामुळे चिराई पडत नाही, काही होत नाही, अगदी व्यवस्थित मोदक होतात. आणि आपण त्याला वाफवून घेणार आहोत तर ते अगदी बघा ते नंतर सुद्धा ते काही अगदी त्याला चिरा सुद्धा पडत नाही. बघा छान असे आपले मोदक रेडी झालेत, सगळे मोदक करून घेतलेत. आता हे जे मोदक आहे आता आपण लगेच त्याला आपण कढईमध्ये ठेवायचे. पाणी मी अगोदरच उकळायला ठेवलं होतं. आता लगेच त्याला आपण दहा मिनिटासाठी याला वाफून घ्यायचे. दहा मिनटं झाले बघा, छानच आपले मोदक रेडी झाले, अगदी पांढरे शुभ्र वाटतंय छान असे. तर आपण काढायचे आणि ह्याला आणखीन छान वाटावं म्हणून काय करायचं माहिती आहे का, केसर थोडंसं दुधामध्ये टाकायचं, केसर थोडंसं लावायचं आणि त्याच्यात थोडेसे केसर ते धागे लावायचे, म्हणजे ते मोदक ना अगदी सुरेख आणि सुंदर दिसतात. नसेल तर काही हरकत नाही, तरी चालेल, पण अशा प्रकारे लावले ना की बघा तुम्ही खरोखरच छान दिसतात आणि त्या केळीच्या पानावरती आणखीन खूप सुंदर दिसतात. तर छानच आपले मोदक अगदी छान मस्त रेडी झालेले आहेत, अगदी सारण पूर्ण पुरेपूर भरलेलं असतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते हे मला नक्की कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आता तुम्हाला मी एक जवळी जो बाजूला ठेवला आहे तो मोदक जवळी करून दाखवते, किती छान अगदी बघा मस्त सुरेख असा झालेला आहे. तर रेसिपी कशी वाटते मला कॉमेंट्स करून सांगायचे, आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.